डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. भक्ताचा नाग्या हुम्मण भारी, हुम्मण भारी. गर्दीत धावऱ्या हुल्लड होरी, हुल्लड होरी. भक्ताचा नाग्या हुम्मण भारी, हुम्मण भारी. गर्दीत धावऱ्या हुल्लड होरी, हुल्लड होरी. हे डोंगर पारी जुनी पथारी, ठाकरवाडीच्या ढोलतीवरी. ठाकरवाडी ठाकरवाडी. डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. ठाकरवाडी ठाकरवाडी. झिंगून कोणी, झिंगून कोणी, झिंगून कोणी अन्न झोकुनी. फाटक्या वस्तीला, फाटक्या वस्तीला, फाटक्या वस्तीला जन्माच्या खनी. भक्ताचा नाग्या हुल्लड होरी, हुल्लड होरी. जुन्याच गोष्टी देवाच्या पारी, देवाच्या पारी. हे ऐकत बसते ठाकरवाडी, ठाकरवाडीच्या झोपड्याचारी. ठाकरवाडी ठाकरवाडी. डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. ठाकरवाडी ठाकरवाडी. डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. ठाकरवाडी ठाकरवाडी. मी कधीच कोणाचं वाईट नाही चिंतलं, कधी कोणाचं वाईट नाही केलं. सरळ मार्गाने चालत गेलो, श्रीपाद श्री वल्लभ स्वामींची भक्ती करत, श्री अक्कलकोट स्वामींची भक्ती करत. त्यामुळे मला कधीच कुठल्या गोष्टीची खंत वाटली नाही आयुष्यात आणि मी पुढेच जात राहिलो. माझं अनेक लोकांनी वाईट चिंतलं, माझं अनेक लोकांनी वाईट केलं, माझ्या मार्गात अनेक लोकांनी अडथळे घातले, पण मी कुठल्याच गोष्टीचा विचार नाही केला. फक्त स्वामींची भक्ती करत, श्रीपाद श्री वल्लभ स्वामींवरती विश्वास ठेवत मी पुढे पुढे गेलो आणि पुढे पुढे जाणार. कारण मला माहिती आहे, आपण दुसऱ्याचं वाईट केलं का आपल्या सौंदर्याला ग्रहण लागतं. आपण दुसऱ्याचं वाईट केलं का आपल्यामध्ये कुठे कुरूप शे आपला चेहरा कुठे कुरूप दिसतो. मला कुरूपता नको आहे, मला सौंदर्य हवं आहे, मला दिसायला चांगलं हवं आहे, चांगलं दिसावं असं वाटतं, म्हणून मी कोणाचं वाईट करत नाही कधी.